देव ना.
मला लग्नाच्या राण्या 8 आहेत.
किती?
8.
बघ, लग्नाच्या राण्या 8 आहेत. बघ
1600 राण्यांना मी माझ्या पत्नीचा भाग दिला.
कोणचा?
हिला भाग द्यायचा आहे.
हा?
तुला भाग द्यायचा आहे.
ते भाग वाटून झाले ते.
हा. मग 8 पत्न्यासनी प्रत्येकीला 10-10 मुलं आहेत.
8 भाई 80.
80 मुलं आहेत. मग मला मामा म्हणल्यानंतर तुझी अवस्था काय होईल?
पुरे 80 मुलं झाली पण अजून खराब झाला नाही.
काय खराब असं काढलंस? खराब असं काय काढलंस?
बरं देवा, मी तुमची भक्ती करते.
शाबास, माझी भक्ती करा आणि आपला मार्ग ताबडतोब मोकळा करू.
पण मला लवकर सोडून द्या.
ठीक आहे, मी ताबडतोब सोडून देतो.
असं?
सर्व त्रासातून मुक्तता होईल.
पण ही तर भक्ती करत नाही.
भले भले, मला 4 दिवस ठेवून का घ्या तिला घालव.
तुला कशा 4 दिवस ठेवून देऊ? 5 मिनिटं मी खाऊ नको. चला कुंज म्हणा.